नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची लाडकी gauri mengade. तर आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपला ब्लॉग यायला थोडासा लेट झालेला आहे. मस्तपैकी देवपूजा सकाळी करून घेतली, मस्तपैकी हार वगैरे लावलेला आहे देवांना, बघू शकता. आणि देवपूजा केल्यानंतर खूप प्रसन्न असं वाटतं. तिथून पुढे मी फ्रेश झाले आणि आवरलं माझं. खरं म्हटलं तर साडीच वेअर करणार होती, पण तेवढा टाईम नाही भेटला आणि अहो म्हटले की आपल्याला लगेच जाऊन यायचं आहे. सो म्हटलं पटकन ड्रेस वेअर केला आणि निघाले मी गावी जायला. तर तुम्ही बघू शकता माझी देवपूजा मी दाखवते तुम्हाला इकडे. आणि <laughs> मला हे हसतात आहेत की इकडे उशीर झाला आहे आणि तू काय करते म्हणून. सो अशा प्रकारे इकडे आवरून बसले होते, माझीच वाट बघत की आवर तू लवकर म्हणून, कारण की संडे होता आणि संडेला इतकं ट्रॅफिक जाम असतं गावी जायला, काही विचारूच नका आणि खरंच खूप लागतं. आणि आम्ही थेट निघालो गावाकडे. तिथून तुम्ही बघू शकता खूप सारा पाऊस खूप, आणि तुम्ही बघू शकता मस्त धबधबे चालू झालेले आहेत आणि त्यात अशी धुक्याची चादर म्हटलात तरी चालन.
काय
आणि आरशूच्या गप्पा ऐका तुम्ही पहिल्या आधी.
आम्हाला दुबईला घेऊन जाऊ की तुम्ही स्वतःसाठी गेलो होतो तर
तुला कशाला? कुठे गेलो होतो मी?
मग आम्ही पार्टी करण्यासाठी आम्ही दुबईला पण जाऊ शकतो.
मग जा ना, तुला कोण म्हणलं नको जाऊ दुबईला?
कोण कोण जाणार आहे तुम्ही दुबईला?
आम्ही दोघं आम्ही दोघं
कोण कोण तू आणि त्याचा पासपोर्ट आहे, तुझा आहे का?
मी हा आम्ही दोघंच जाणार ना.
त्याचा पासपोर्ट आहे. जावा दोघं, सार्थक आणि तू ना.
हा
बघू शकता गाईज तुम्ही, इतक्या वेळा पर्यटन स्थळांमध्ये काही ना काही घटना घडलेल्या आहेत, तरी पण डोंगरावरती अशी बकऱ्यासारखे लोक दिसत आहेत. तुम्हाला दिसतात की नाही? तरी पण इतक्या वरती जाण्यास काय मजा आहे काय कळत नाही मला. खाली तेच फोटो निघतात, वरती फोटो निघतात, पण कोणाला सांगणार इतपत कोणी ऐकणारही नसतात. सो जाऊ दे, त्यांचा त्यांच्यापाशी लाईफ. सो अशा मी बघत मी आमच्या गप्पा.
दुबईला चाललाय आमच्या.
परत घेते मम्मा.
कुणावर चाललाय? कुणावर चाललाय दुबई?
आ
सार्थकने पकवलं नाही तेवढंच म्हणताय.
काय काय खाणार आहे दुबईला जाऊन?
आ आ
दुबईला जाऊन काय काय खाणार?
काय काय आ चिकन, बर्गर, कॉफी, पिझ्झा.
मग ते इथं पण भेटतं, बर्गर, कॉफी, बर्गर, पिझ्झा, सगळं इथं भेटतं.
हा ना
सार्थक नाणेने त्याचा पासपोर्ट काढलेला आहे असं त्याला सांगितलंय, त्यांचं ठरलंय है ना रे? काय रे?
तर तुझं दुबई जातोय, मी तर मनाली, शिमला.
तर काही माझा विठ्ठल आहे आणि तो आता कसा जम्पिंग करेल बघा कसा. यो <laughs> केडका विठ्ठल माझा. तर बघू शकता गाईज तुम्ही, गावाला जाताना इतकं सारा धुकं असतं की रोडही दिसत नाही आणि पूर्ण असं म्हणजे पूर्ण जेव्हा जवळ जाऊ तेव्हा गाडी दिसते आणि गाडीच्या लाईटमुळे ब्लिंक झाल्यामुळे कळतं की समोर गाडी आहे, नाहीतर माणूस तर दिसतच नाही.
एक मिनिट.
इतकं सारं आमच्या गावाला जाताना धुकं असतं. जर कोणी त्या साईडला गेला असेल, आता जे जाणार असतात रोजचे त्यांना माहितीच आहेत, पण जे कोणी नवीन असतील त्या लोकांसाठी हे एवढं मोठं धुकं म्हणजे आश्चर्याचीच गोष्ट असते. तर बघू शकता बाहेर अशी मस्त धुक्याची चादर, इतक्या साऱ्या धुक्यात आणि पावसात इतके सारी गर्दी आणि इतके सारे लोकं फिरायला आलेले असतात की काय विचारूच नका. ते काय असतं माहिती आहे ना, जिथे जे लोकं राहतात त्यांना काय एवढं अट्रॅक्टिव्ह वाटत नाही तीच प्लेस, कारण की त्यांना ते नेहमीचीच असते. पण बाहेरचे जे लोकं येत असतात त्यांना खूप काही असं वेगळं वाटत असतं, त्यासाठीच मे बी येत असावं. तर फायनली आम्ही पोचलो घरी.
आणि घरी पोहोचल्यावरती खूप सारा पाऊस होता, त्यांनी आम्हाला डायरेक्ट ह्या घरीच उतरवलं आणि आम्ही सगळे इथेच उतरलो.
ओय ओय
आणि बघू शकता तुम्ही पुढे इतका पाऊस होता काय विचारूच नका आणि गार वारा तर इतका सुटला होता ना की काही सुचतच नव्हतं. तर अशा प्रकारे मी पिल्लांना घेऊन आतमध्ये गेले, कारण बाहेर फार मोठा वारा होता आणि विचारूच नका. आम्ही लगेच निघणार होतो, जस्ट गेले होते मी. आणि तुम्ही बघू शकता घरात अजून खूप सारी कामं पेंडिंग आहेत. कलरचं तर आम्ही लगेच करणार नाही म्हणायला, पण बाकीची जी कामं आहेत ना छोटी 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 छोटी, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल घराचं काम काढल्यानंतर किती सारे छोटे छोटे घरातले कामं असतात, तेच पेंडिंग राहतात.
मम्मा ओय
आणि ऐन पावसाने मे महिन्यामध्ये स्टार्टिंग केल्यामुळे सगळी कामं आमची रखडली गेलेली आहेत, नाही तर आत्तापर्यंत बऱ्यापैकी तरी झाली असती. तर दक्ष हर्ष पूर्ण गारटले होते की यार आम्ही आलो इकडं पण इतकी सारी थंडी वगैरे आहे.
ओय पहिला कोण?
आणि ह्या लोकांची गडबड चालू होती की पाऊस येत होता तर तिकडे ते लावत होते काही ना काही म्हणजे कागद, आणि यांना खूप थंडी वाजत होती म्हणून त्या भिंतीच्या अलीकडे दोघं एकमेकांना चिपकून बसले होते, बघू शकता तुम्ही. आणि यांचं चाललं होतं कंटिन्यू पाणी काढ हे काढ, काही ना काही कामं चाललीच होती. आणि इकडे बघू शकता तुम्ही वरतून बॅक साईडला ना खूप सारा पाऊस मारत होता आणि पुट्टी भरत होते ते लोक, कामगार लोक. त्यामुळे ना त्यांनी सांगितलं काहीतरी डोरला लावा, पण ह्यांनी कागद लावायचा प्रयत्न केला पण कागद काही लागत नव्हता, वाऱ्याने उडत होता. आणि आमच्याकडे खूप सारं वारं आणि पाऊस खूप सारं असतं, धुकं पण काय विचारूच नका. माहिती तिघा जणांनी मिळून आणि दादा एक होते त्यांच्यात सा खूप सारी धडपड केली, पण त्या फायनली त्यांनी लावले ते डोर आणि प्लायचे डोर लावले, कारण कागद काय टिकत नव्हता. आता मी तुम्हाला आमचं घर कुठपर्यंत झाले ते दाखवते, म्हणजे थोडे थोडे रिव्ह्यू देते की काय काय झाले आणि काय काय नाही झाले, तर तुम्ही बघू शकता.
दाखवला दाखवला.
अशा प्रकारे हा असा हॉल आहे. पुट्टीचं काम चालू आहे सध्या, पुट्टी भरायचं काम चालू आहे, त्यामुळे काम भरपूर पेंडिंग आहे. हॉल दाखवला का?
हा हा. हा ना.
छत्री ठेवते.
हा.
लाईट नाहीये, थोडंसं समजून घ्या, आमच्याकडे लाईट गेली आणि असे लाईटीचं काम पण झालं नाहीये, त्यामुळं मी बसले. आणि हा बेडरूम आहे, इकडे अजून पुट्टी भरली नाहीये, भरायची आहे. मी बोलत असताना माझ्याकडे दाखव, मग दाखव.
हा.
आणि हा एक बेडरूम आहे पहिला, सगळी कामं चालू आहेत, लाईट जनरेटर लावले तिथे. तिथून असं आल्यावरती सेकंड आहे, हा बेडरूम सेकंड आहे, पुट्टी भरायचं काम चालू आहे. दिसतोय का सगळं?
हम्म.
तिथून इथून सरळ असं आला तुमचं आहे किचन. आमचे मिस्टर किचन मध्ये काम करतात, त्यांनी प्रॉब्लेम दाखवला. वाव, बघा मी म्हटलं होतं ना असंच लावा, आता नाही यायचं पाणी. इकडे गं, इकडे इकडे फ्रीजला स्पेस ठेवली आहे. इकडनं असा मस्त मोठा प्रशस्त असा किचन मध्ये केलेला आहे खास माझ्यासाठी, मी कधी आले तर.
हम्म. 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 हम्म.
आणि इकडे टॉयलेट बाथरूम आणि हा डोर, अजून भरपूर कामं पेंडिंग आहेत आमची. हे दाखव असं किचन होता.
जाळीची पण बसवली आहे का?
हम्म.
अच्छा, पण तुला पाणी बघ किती लागले.
चल वाटतं बघा.
कोणतं आपल्या खाली जो खिडकीवाला दिसतं त्यालाच दिसतं का? पाऊस खूप असल्यामुळे नुसती गडबड चालू आहे आणि खूप सारं काम करायचं बाकी आहे. आणि मागच्या दारांना तुम्ही बघू शकता खूप सारा पाऊस आतमध्ये मारतोय, त्यामुळं प्लाईटचं बसवण्याचे दरवाजे काय अजून बसवले नाही. नाना काय बोलायचंय का?
काय नाही बाळा, काय नाही, पाऊस पडतोय, काही बोलायचं नाही.
हा बोल का नाही? घराचं काम कधी होणार
घराचं काम पुढल्या महिन्यात फायनल.
नक्की?
ओके.
आणि इकडे तुम्हाला खाली अशा प्रकारे आमचं घर आहे आणि ह्या स्टेप आहेत इकडे दाखवते मी तुम्हाला झूम करून. ह्या स्टेप केलेल्या आहेत मस्तपैकी आणि एवढा मोठा प्रशस्त असा वळ बाहेर वरंडा केलेला आहे. तुम्ही काय म्हणता त्याला मला माहित नाही, पण मस्त असा स्पेस झालेला आहे. आणि ह्या तीन डोर आहेत, तीन डोरच्या तीन विंडो आलेल्या आहेत, वरती टेरेस आहे आणि आम्ही स्पेस पण ठेवली आहे त्याला. सोन्या कामाने दमलायले आणि मस्तपैकी असा प्रशस्त मोठा असा ओटा आहे आणि असे तीन डोर आहेत, बघू शकता. खूप सारं काम पेंडिंग आहे अजून आमचं, खूप सारं. म्हणजे तुम्हाला मी आता दाखवला तो हा वाला माझा, हा वाला माझा हॉल आणि ह्या स्टेप आहेत. हे समोर सेकंड रूम आहे, सेकंड घर आहे, हे नानांचं आहे. इथे मस्त अशी अर्धी पुट्टी मारून झाली आणि असा प्रशस्त सेम आहे, सगळे रूम असे सेम आहेत, काही चेंजेस नाही. आणि मी आम्ही जे काय करणार ते सगळं सेम टू सेम करणार आहे. तिन्ही रूम आणि तिन्ही सगळं काही सेम सेम आहे, फक्त तुम्हाला दाखवते या. आणि हा मस्त असा हॉल आहे, इकडे मस्त अशी प्लेन आहे. आता लाईट नाही, थोडंसं समजून घ्या. इकडे बेडरूम आहे, तुम्हाला टॉर्च मारून दाखवते मी. लाईटची कामं अजून झाली नाही आहेत. दिसते का गं?
हा हा.
हा बेडरूम आहे, इकडं पुट्टी बिट्टी मारायची बाकी आहे आणि लाईटीची कामं, किचनची कामं पेंडिंग आहे. हा सेकंड बेडरूम आहे. सगळे सगळे रूम सेम आहे, फक्त चेंजेस नाही, काहीच चेंजेस नाही. आणि मस्त किचन आहे नानांचं. हॅलो, हा बोला ना.
जे बाथरूम आहेत जेणेकरून की त्याचं काही काम झालेलं नाही आहे अजून, म्हणजे स्टाईल वगैरे सगळं पेंडिंग आहे, फक्त नळांची कामं प्लंबिंगची कामं झालेली आहेत. डोर राहिलेले आहेत आमचे बसवायचे, डोर दिलेले आहेत आम्ही करायला, ते अजून काय आलेले नाही आहेत. इकडे किचनची पूर्ण स्टाईल येणार आहे इथपर्यंत, सो ती पण राहिली आहे. आणि मस्त असं एल आकारामध्ये किचन आहे, खाली ट्रॉली वगैरे जेव्हा कधी होतील तेव्हा. आणि इकडे पोटमाळा आहे असं छानसा. सो मोनिका चल आता तू घर दाखव नाणीचं. मला सेकंड दाखवला आणि हा थर्ड वाला आहे जो सार्थक नानूच आहे आमच्या. आणि असं मस्त प्रशस्त हॉल आहे आणि हॉल खूप आमचा मोठा झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे सगळे लायटिंगची कामं आमची पेंडिंग आहेत, खूप सारं काम पेंडिंग आहे आणि जवळजवळ पावसाने खूप सारा त्रास दिला असल्यामुळे आमची कामं पेंडिंग राहिलेली आहेत. सो it's okay, होईल एक महिन्यात कंप्लीट असं आशा करते. <laughs> आणि असं मस्त मध्ये ना जाण्यासाठी स्पेस ठेवलेला आम्ही आणि कुठलं सामान विमान ये जा करण्यासाठी असं ठेवलेला स्पेस. आणि तिथून पुढे आल्यानंतर हा आहे बेडरूम. बेडरूमही खूप छान मोठे मोठे झालेले आहेत, असंही नाही की मोठे नाही आहेत. आणि कामं खूप सारी पेंडिंग आहेत. आणि आता आम्ही कलरिंग वगैरे तर मे बी करणार नाही लगेच, कारण पावसामुळे तुम्हाला माहितीच असेल की कलरिंग वगैरे केल्यानंतर बुरशी वगैरे पकडते. सो आम्ही दिवाळीत पाऊस थांबल्यानंतर कलरिंगचं काम करणार आहे. आता सध्या तरी पुट्टीचं काम चालू आहे आणि ते व्हाईट कलर करणार आहे, चुना म्हणतात त्याला. आणि इकडनं असं आल्यावर मस्तपैकी इकडे किचन आहे. किचनला दोन विंडो काढल्यात आम्ही, जिथं तुम्हाला गॅस ठेवायचा तिथं तुम्ही ठेवू शकता, पण इकडेच सांगितलंय ना. आणि टॉयलेट बाथरूम. आणि इकडे पण असं मस्त हे केलेलं आहे, त्यांची कामं चालू आहेत इकडे पेंडिंग. अरे देवा इथली सगळी. तर गाईज घराला कष्ट, थोडासा हातभार, <laughs> जास्तीचा नाही पण थोडासा हातभार लागलेला आहे पोरांचा. लोक तर केलीच पाहिजे स्वतःहून, लोकांच्यावर किती डिपेंड राहायचं काय नाही लक्षात, बरोबर का नाही? अडकला चांगलं दिसतंय काम करताना सगळे. मी पण लावते थोडा हातभार, म्हणजे हात पण राहील.
आता आम्हाला काय माहिती, आम्हाला
गाईज खूप सारा पाऊस आहे गावाला आणि विचारूच नका, अवतार बघा माझा.
आता मला काय माहिती, तुम्ही बोलले.
तर गाईज मी यांना इकडे म्हटले होते की मला चला एकदा तरी टेस्ट ड्राईव्ह घ्या माझी, किंवा मला गा-, गाडी येते की नाही ते तरी तुम्ही बघा. तुम्ही बघितलं पण नाही ऑल, म्हणून हे मला घेऊन गेले. अ, गाडी कशी कर चालवते, पण अर्धा जीव मुठीत होता त्यांचा. तुम्ही बघू शकता इतकी सारी बडबड केली आहे. मला नुसतं म्हणायचे पुढे बघ, इकडे बघ, तिकडे बघ, इकडे बघू नको, लक्ष दे तुझं, म्हणजे असं खूप सारी त्यांनी मला ओरडलेले आहेत. अर्धा गाडी चालवायचं तर मूड निघून गेला. तुम्ही बघू शकता पुढे बघा आता.
वर शिफ्ट चालवतीये. कॉन्फिडन्स वाढतोय, पण मला विश्वास नाही.
दक्ष तू व्लॉग स्टार्ट कर.
आ रही है की नाही बच्चे लोग?
अरे ये भाई, तू ब्रेक क्यों दबा रहा है यार भाई?
व्हिडिओ नीट काढ.
कर की घेर चेंज आता.
हम्म? मम्मा, हळू ना, तू काय असं दबून.
थांब, चल हळूहळू. तू मला नको, तुला शूटिंग काढ आली का? तू शिक ना. पुढे टर्न आहे, हळूहळू चल.
हा, हे बंद करू का?
थांब राहा, ते कर बंद थोडा.
मम्मा आम्हाला कुठं घेऊन जातीये? मग तू फास्ट फास्ट नको जाऊ. तू पण फास्ट चालू शकते.
या बघ.
हळूहळू. ही गाडीची स्टेअरिंग हे होती.
कळली मला
हळू सर्कल आहे.
दादा धरायची, दादा धरा नाही, व्हिडिओ काढायची, व्हिडिओ काढा धरा.
सेकंड कर. थांब.
गेडाची अर्धी फाटली. दस ब्लॉग चालू ठेव ना, कॉमेडी आहे.
अर्धी फाटली नाही, तिकडे घे. तुला सांगतो, चल मी इकडनं घे अशी.
दस तू ब्लॉग चालू के.
चालूच आहे.
अशी तिकडे घे परत. घे त्या साईडला.
हो, हो, हो.
चल अशी.
मम्मा, तू अशी कटका मारतीये सारखी कट.
ठेवतो.
तुला काय हिरोगिरी मारायची का जास्तच? काय मम्मा?
काय माहित, डॅडाने व्हिडिओ चांगली नसून काढली.
मम्मा, माझी लय धकधक होती यार.
आरशाची धकधक दाखव ना, डॅडांची दाखव, डॅडांची धकधक दाखव.
गाड्याचे हे झालं तर मग तू ज- ग- ठोकाय जाशील पुढं.
आता क्लच मध्ये गाडी हळूच चालते ती.
प्लस मध्ये हळू चालते. आता ब्रेक काय दाबते? तुला ब्रेक ऍक्सिलेटर कळतो का नाही?
गप्पा ना.
पुढं बघ, माझ्याकडे नको बघू, रोज बघते.
इज्जत घालवता का आईच्या गप्पा परत हे केला. आली का रे पोरांनो मला गाडी सांगा मला.
आणि पण माझा लय धकधक होत.
थांब आता इथं. थांब.
त्या गाडीवर चालवत होते, यांनी मला खूप म्हणजे खूप ओरडलेत. आणि कधी महिना दोन महिन्यांनी गाडी हातात दिल्यानंतर तुम्हाला तरी येईल का मला सांगा. असं डिरेक्टली असं स्विफ्ट गाडी मी घेतली आहे, कारण की आधी मी शिकवत होते ना ड्रायव्हिंग, त्यांची गाडी चालवत होते आणि फर्स्ट टाइम स्विफ्ट घेतली हातामध्ये, तर थोडंफार चुकबुल होणारच ना. डिरेक्टली कोणाला येते का? इतकं सारं ओर- ओरडत होते मला.
ह्यांचं सांग आणि फर्स्ट टाइम काय केलं होतं सांग ना.
आणि माझा चॅलेंज आहे यांना, मी यांना चॅलेंज देणार की जेव्हा मी पक्का ड्रायव्हर बनेल ना तेव्हा मी मी
दस नशीब हे नव्हते, पट्टी नव्हती आपल्या सोबत टीचर.
मम्मा, मम्मा, माझा ऐक ना.
मला लय ओरडलेत. काश काश मी यांच्याकडे गाडीचा क्लास लावला नाही.
मम्मा, ह्यांचं सांग ना First time सांग ना फर्स्ट टाइम कसं ते
Thank God. हा ना, बरोबर गाईस. जे कोणी शिकतं सुरुवातीला ते काय डायरेक्टली चालवत नसतात, जे सगळेजण प्रॅक्टिस करूनच शिकतात.
जा दूध घेऊन ये.
तर मी आज आहे ना पहिल्यांदा स्विफ्ट हातात घेतली आणि ती पण माझ्या मनाने तरी मी पन्नास टक्के चांगली दिली, ह्यांनी मला फक्त पंचवीस टक्के दिलेले आहेत की चांगली चालवली.
सांग ना
ठीक आहे, पण जेव्हा मी प्रॉपर चालवेल त्या पिरियडला मी चॅलेंज देत नाही आता, पण माझ्या मनाला चॅलेंज केले आणि ते मी पूर्ण करेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन.
मम्मा डॅडांनी फर्स्ट टाइम
तर कशी चालवली मम्मानी गाडी? मोठ्याने सांग जरा, चांगली चांगली कशी सांग की तुला आवडली का?
हा
नेऊ शकते का मी तुला पुण्याला? कशी चालवली का?
चांगली.
मोने बाय दिसत नाही आलं तू तरी पण बाय. तर गाईज असं सगळं आवरून आम्ही निघालो घरी. तरी अडीच तीनच्या सुमारास निघालो असून सुद्धा इतकं सारं ट्रॅफिक आम्हाला लागलं होतं, काय विचारूच नका. आणि पाऊस तर खूप जोरजोरात होता आणि खूप गर्दीमध्ये अडकलं गेलो. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला आमचा नक्की सांगा आणि मला गाडी जमते का तेही सांगा. मी जस्ट शिकली आहे, एक महिना झाला आहे फक्त आणि त्यातून मला माझा कॉन्फिडन्स खूप लो केला ह्यांनी आज आज. तर तुम्हाला काय वाटतं, मी शिकले की नाही? आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जा सबस्क्राईब करा. Bye bye.